लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा करी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण आंजी मोठी या गावाजवळ एक पवनूर नावाचं गाव आहे, त्या गावात आलेला आहोत आणि आपल्यासोबत एक ज्येष्ठ लहानू भक्त आहेत ज्यांनी प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचं त्या काळामध्ये दर्शन घेतलेलं आहे. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा. सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव विनोद कृष्णराव चौधरी, मूळ राहणार पवनूर.
मूळचे राहणारे पवनूर. तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये जे काही तुम्हाला समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव आले, हा संपूर्ण जीवन प्रवास आणि लहानुजी बाबांचे जे काही साक्षात्कार तुम्हाला झाले, तुम्ही दर्शनार्थी आहात, याबद्दलची माहिती आपल्या लहानुजी स्वानुभवला सांगा तुम्ही.
मी लहान म्हणजे ज्या वेळेला मी सर्व्हिसमध्ये असताना लहानुजी महाराजाच्या दर्शनाकरता तिथे गेलो होतो.
हो हो.
तिथे गेल्यानंतर त्यावेळेला त्यावेळेला महाराज म्हणजे तिथे जे त्यांचं जे जे जुनं घर होतं तिथेच ते थांबले होते.
हो. हो.
आणि सुरुवातीला मी म्हणजे त्यावेळेला मी मी त्यांच्याशी म्हणजे त्यावेळेला ते बोलत नव्हते, स्वतः काही बोलत नव्हते, परंतु ते तुम्ही कशाकरता आलात किंवा तुमच्या मनामध्ये काय उद्देश आहे हे ते सहज जाणत होते.
हो. हम्म. हम्म. स्वगत बोलायचे ते.
स्वगत बोलायचे, ते स्वतःच बोलायचे.
हो.
आणि माझ्या मनात तसा काही उद्देश काहीच नव्हता, पण त्यांना काय वाटलं माहीत नाही.
हो.
पण सुरुवातीला पहिल्या वेळेला मी जेव्हा गेलो, त्यांना दर्शन घेतलं आणि नमस्कार केला, तेव्हा त्यांनी मला असं म्हटलं की बा लायण्या, तुला एक डोळा दिला.
हो. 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 हो.
आणि मी त्याचा काही अर्थ समजलो नाही, त्याचा काय अर्थ माहीत नाही.
बरं. हम्म.
मी घरी इकडे बाहेर आलो, आल्यानंतर इकडे गावाला आलो.
हम्म.
मला मी बरेच जणांना म्हटलं, म्हणजे बा तुम तुम्हाला त्यांनी नंबर दिला वगैरे. म्हटलं बा मी त्या त्या तर लाईनचा नाही आहे, पण योगायोगाने काय असेल ते, पण नेमका त्यांनी तुझे एक डोळा म्हटला तर त्या दिवशी हे एक दोनचाच नंबर तिथे आला.
हम्म.
पण त्याचा मला काही म्हणजे उपयोग नव्हताच, म्हणून मी त्याचा काही लाभ घेतला नाही.
हो काय? हो. बरोबर.
त्याच्यानंतर पुन्हा मी एक वेळा गेलो, पुन्हा एक वेळा गेलो ते शेलसुऱ्याचे कुटुंब, देशमुख कुटुंब, शेलसुरा वर्धा, त्यांच्याकडे भानामतीचा खूप उपद्रव होता.
हो. सेलसुरा वर्धा. बरं. बर.
त्यांच्या घरामध्ये म्हणजे आपोआप कपडे पेटायचे आणि लहान मुलापासून सगळ्या सगळ्या सगळ्याला अगदी त्रस्त होते ते.
हो काय? बरं.
त्यांची एक मुलगी लोकविद्यालयामध्ये होती होती छोटी मुलगी होती, सात सा सातव्या आठव्या वर्गामध्ये.
हम्म. हम्म.
तर ती पोरगी शाळेत असताना प्रार्थना झाली, आतमध्ये जाऊन बेंचवर बसली. तीन मुली बसून होत्या, मधात ती बसून होती.
हं. हो.
ती बसून होती तर ती आपोआपच पेटली.
बापरे!
आणि आपोआप पेटल्यानंतर मग बरं बाजूच्या दोन पोरीला काहीच झालं नाही.
हो.
म्हणजे असा हा प्रकार त्यांच्या घरामध्ये नेहमीच होता. त्याच्यामध्ये ती एक्सपायर्ड झाली ती पोरगी.
हो काय?
हो, तरुण पोरगी होती.
बरं.
आता त्याच्यातला काय भानामतीचा प्रकार होता मला त्याचं माहीत नाही आहे, पण ते त्रस्त झालेलं कुटुंब लहानुजी महाराजाच्या दर्शनाला आले.
हं.
मी तिथे होतो, हजर होतो मी.
हजर होते तुम्ही. अच्छा.
तिथे आल्यानंतर लहानुजी महाराजाला त्यांनी त्या साकडं घातलं की महाराज आम्ही त्रस्त झालो, आम्हाला काहीतरी याच्यातून मार्ग सांगा.
हो. हो.
तर लहानुजी महाराज संक्षिप्त स्वतःच बोलले, अरे म्हणे लहान्या तू भेटीला आला आला म्हणजे तू काही एखादं चिरकुट आणलं का?
हं. हं.
असं म्हटल्यानंतर त्यांचे जे भक्त बागजू जे होते त्यांनी त्यांना सांगितलं की बा काहीतरी कपडा वगैरे तुम्ही घेऊन या.
हो.
ते बाहेर गेले आणि कपडा वगैरे घेऊन म्हणजे काहीतरी कपडे बिपडे घेऊन आले.
हो.
ते आल्यानंतर महाराज म्हणे आता आम्ही आम्ही आता इथे थांबतो, आम्ही जाणारच नाही जोपर्यंत म्हणे आम्हाला तुम्ही आम्हाला सांग काही मार्ग सांगत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
हो.
लहान्या तू चाल रे म्हणे पुढं, मी आलोच तुझ्या पाठीमागं म्हणे हा बाबाजी म्हणे.
हं. बाबाजी बोलले.
आणि त्या दिवसापासून त्यांच्या घरातलं भानावतीचा पूर्ण संपूर्ण गेलं, नाईट झालं.
नाहीसं झालं. असं.
पुन्हा पुन्हा त्यांच्याकडे तो प्रकार कधी घडलाच नाही.
हं.
आणि तिथला जो जो प्रकार त्यांच्या घरातला होता मी स्वतः पाहिलेला आहे. ते त्रस्त होतं कुटुंब, म्हणजे एकच दिवस नाही तर सतत हो नातेसंबंधही आहे होते माझे.
हो काय? वा. तुमचे त्यांच्यासोबत संबंध होते, कॉन्टॅक्ट?
आणि तसं मी हेल्थुराला सर्व्हिसमध्ये होतो, नोकरीवर असल्यामुळं मी तिथेच होतो.
असं. हो काय? हो. बरं.
शेतकी शाळेला मी तिथे ॲग्रिकल्चर असिस्टंट म्हणून होतो.
अच्छा.
आणि ते जे जे देशमुख कुटुंब आहे ते माझे रिलेटिव्ह आहेत.
रिलेटिव्ह आहे.
हां, त्याच्यामुळे मी जवळचे संबंध असल्यामुळं मी प्रत्यक्ष पाहिलं त्यांच्या कुटुंबातला सगळा त्रास तो.
हो, हो.
आणि त्याच्यानंतर मला माहीत नाही आता त्यांना कसं ही कल्पना आली की नाही, पण पुन्हा मात्र तो प्रकार त्यांच्या घरात झाला नाही,
झाला नाही. वा. म्हणजे अक्षरशः त्या संकटातून, भानामतीच्या संकटातून बाहेर काढलं बाबाजींनी.
ते बाहेर काढलं बा. पण ते स्पष्ट मी ऐकलं म्हणून ते बा बा लहान्या तू पुढं चाल रे म्हणे, मी आलोच पाठीमागे, हा एवढा शब्द त्यांनी म्हटला.
हो. हो.
आणि ते कुटुंब वापस आलो आणि पुन्हा त्यांच्या घरामध्ये भानामतीचा प्रकार हा झाला नाही.
हं. असं.
आणि ते आजही ते कुटुंब सक्ष म्हणजे व्यवस्थित आहेत.
अंदाजे कोणत्या कालावधीतली घटना असावी ही? कोणत्या वर्षीची?
ही साधारणतः बहात्तरच्या आधीची गोष्ट आहे.
हो, एकाहत्तरला बाबाजीची समाधीच झाली आहे.
हो, तर
सहा आठ सहा ऑगस्ट एकोणीसशे एकाहत्तरला.
एक आता हो त्याच्या आधीची गोष्ट आहे ती.
हो. त्याच्या आधी.
माझं म्हणजे त्यावेळेस म्हणजे माझं लग्न बहात्तरचं आहे, तर त्याच्या लग्नाच्या आधीची गोष्ट आहे.
हो काय?
मी गेलो होतो तिथे तर तर स्वतः तितक्यामधला प्रकार आहे.
आधीच आहे. एकोणसत्तर सत्तरची असावी. बरोबर. असं काय?
त्याच्यानंतर एक तिथलेच एक बाई, तिला मुलबाळ नव्हतं.
हो. बरं.
तिला मुलबाळ नव्हतं, ती त्रस्त होती. आता कुठल्याही बाईला मातृत्व लाभलं नाही तर ती नाना प्रकारे त्याचे प्रयत्न करते.
हां. हो.
मी त्या बाईचं नाव तुम्हाला सांगू शकत नाही, <coughs> परंतु ती त्रस्त असल्यामुळं ती तिथे ते तिचं जे वागणं होतं ते काही संयुक्तिक नव्हतं.
हो. बरोबर. हो. बरं.
आता तेवढं खोलमध्ये सांगण्यापेक्षा.
हो, हो.
आणि ती मग त्रस्त, मी बा कुठल्याही प्रकारचं बा आपल्या मुलं, मग तिला बा बाकीच्या लोकांनी सांगितलं की बा तू लहानुजी महाराजाकडे जा, ते तो म्हणजे बा प्रत्यक्ष साक्षात्कार आहे त्यांचा, ते तू तू तिथं दर्शनाला गेली तुला मुलबाळ होऊन जाईल.
हं. हो. बरं. होऊन जाईल.
तर ती त्या दर्शनाला तिथे आली.
हं.
आल्यानंतर ती नमस्कार करायला गेली.
हं.
तेव्हा लहानुजी बाबा त्याने तिला म्हणाले, तिला काडी एक काडीनं मारलं तिला आणि म्हणे तुला एका दवडीतलं भाकरी कोण नाही का, सतरा रुपये भाकरी, उठ म्हणे इथून म्हणे.
हो. <chuckles> हो.
आणि तिला तिथून हाकललं.
बाहेर खेळली <unintelligible> बरोबर.
हा हो, हा असं असं म्हणावं मी असं म्हणत नाही, पण आता आता काय त्यांचं जाणीव आहे.
हो. बरोबर.
तर अशा प्रकारचं त्यांचा हे होतं, साक्षात्कार होता.
हो.
ते तुम्ही गेल्यानंतर तुम्ही कशा करता आले हे तुम्हाला सांगायची गरज नव्हती पडत, ते जाणून घ्यायचे.
हो. हं. जाणून घ्यायचे अंतरंग.
आणि मी प्रत्यक्ष त्यांच्या आणि अगदी बरं ते त्यांचं राहणीमान जे होतं अगदी पॉश राहत होते.
हो. हो.
म्हणजे असं महाराज म्हटल्यानंतर तर काही मोठी दाढी वाढून बा केस वाढून असातला काही प्रकार नव्हता नाही.
नाही. अवडंबर नव्हतं. बरं.
कपडे स्वच्छ, अगदी पांढरे शुभ्र, त्यांच्या कपड्याला डाग नाही.
हो.
दुसरी गोष्ट त्यांची बसायची जागा गादी ती सुद्धा पांढरी शुभ्र, नीटनेटकं सगळं स्वच्छता, कुठेही असं दाढी करून वगैरे असं म्हणजे आपण जसं स आपण सर्वसाधारण लोक राहतो तशातलाच प्रकार होता.
नीटनेटकी. हो.
पण एक ती दैवी शक्ती होती आणि ती दैवी शक्ती एवढी होती की खरंच त्यांच्यामध्ये एक साक्षात्कार होता आणि तो मी ते सगळा अनुभवलेला आहे.
हो. बरोबर. अनुभवलेला आहे.
हो
तर अ, तुम्हाला तिथली सर्व कल्पना आहे. ज्या पद्धतीचं तिथं अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणा या योजना सुरू आहे.
हो
आता अलीकडेच संस्थांनी एक लहानू प्रसादालय नावाची भव्य दिव्य इमारत बांधकामाचं कार्य हाती घेतलेलं आहे.
हो हो
तर एक पहिल्या टप्प्याचं काम चालू आहे.
बरं.
तर भविष्यातल्या भक्तांच्या सुविधेकरता, सोयीकरता, गैरसोय होऊ नये याकरता ते कार्य हाती घेतलेलं आहे.
हो हो
तर ज्या पद्धतीनं अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणा या विभागाला भक्तांनी सहकार्य केलं, त्याच पद्धतीचं सहकार्य आपण फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती या कार्याला सुद्धा अर्पण करावी, असं एक आव्हान तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून जे काही सर्व लहानू भक्त आपलं लहानुजी स्वानुभव चॅनल बघत असतात आणि मुलाखती ऐकत असतात, या सगळ्यांना मी आव्हान करतो.
हो हो
आणि तुम्ही जे काही तुमच्या जीवन प्रवासातील अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
हो. अच्छा, नमस्कार, धन्यवाद.
जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.
की जय.